नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आलेली आहे शेतात आणि शेतात आहे कच्च्या चिवड्याचा बेत. तर बघू शकता तुम्ही माझं शेत, इथे छान कापूस लागलेला आहे. इथे ही आमच्या शेतातली विहीर आहे, बघू शकता पाणी खोल गेलेलं आहे सध्या, पण भरपूर पाणी आहे विहिरीला, बघू शकता तुम्ही. आता इथे बघा, हे बघा चिमण्यांचे घरटे किती छान, आणि इकडे सर्व तुरी लागलेल्या आहे, तुरीच्या शेंगा बघा किती छान लटपट भरलेले आहे शेंगांनी झाडं मस्तपैकी. आता मी याच्या थोडेसे तुरीच्या शेंगा पण तोडून घेते आहे, मस्तपैकी घरी जाऊन याची भाजी करेल. बघू शकता किती छान लटपट लागलेले आहे इथे शेंगा. तुमच्या पण शेतात लागलेले आहे का तुरीच्या शेंगा? माझ्या छान शेंगा आता तोडून झालेल्या आहे. तर चला आता आपण कच्चा चिवडा करून घेऊ. इथे मी मुरमुरे फुटाणे घेतलेले आहे, सर्व साहित्य मी घरूनच घेऊन आलेली आहे. बघू शकता पातीचा कांदा, कोथिंबीर, घरचा चिवडा आहे, पिंगर आहे, तिखट, इकडे टोमॅटो, कांदा, लिंबू, मिरची, सर्व जे जे आपल्या चिवड्याला साहित्य लागेल आहे, सॉरी लागेल आहे ते सर्व मी इथे आणलेलं आहे. तर आता कच्च्या चिवड्याच्या तयारीला आपण सुरुवात करू. छानपैकी मी ते बारीक बारीक कांदा चिरून घेते आधी. शेतात असं काही करायची मज्जाच वेगळी असते. बघू शकता छान मोकळ्या जागेमध्ये किती छान असं फ्रेश वाटते आहे. बारीक बारीक मी इथे कांदा चिरून घेत आहे. त्याचप्रमाणे इथे टोमॅटो सुद्धा चिरून घेतलेला आहे. या सीझनमध्ये छान वाटते शेतामध्ये, छान हिरवे हिरवेगार झाडं असतात, तुरीच्या शेंगा सुद्धा खायला मिळते आणि छान वाटते. तर आज आम्ही कच्चा चिवड्याचा बेत शेतामध्ये केलेला आहे. तर आता आम्ही घरून भांडं वगैरे काही नाही आणलेलं आहे, त्यामुळे आम्ही यामध्येच असा जुगाड करतो आहे. तर मी घरचा थोडा चिवडा पण या मुरमुऱ्यामध्ये टाकून घेते, थोडे पिंगर सुद्धा इथे बारीक करून टाकून घेते. बघू शकता मी मिरचीचा वापर नाही केलेला आहे, हिरव्या मिरचीचा तिखट घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि भरपूरशी कोथिंबीर घालायची आहे. छान वाटते हिरवी हिरवी कोथिंबीर. हा पातीचा कांदा आहे, मी धुवून आणि बारीक चिरून घरूनच आणलेला आहे. याचप्रमाणे मी हे पॅकेटच घेऊन आलेली आहे शेंगदाण्याचं वगैरे. हा फ-, चिवडा आहे.
आणि छानपैकी यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो सुद्धा घालून घेऊ. हे तेल मी घरून गरम करून त्यामध्ये थोडी हळद टाकून आणलेली आहे, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊ आणि छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघू शकता मी तुम्हाला देसी जुगाड पण सांगते. असं पॉलिथिन पकडायचं आणि छान याला असं हालून हालून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छानपैकी मिक्स होते आपला चिवडा. बघू शकता देसी जुगाड तुम्ही. छानपैकी आता आपला चिवडा इथे बघू शकता मिक्स झालेला आहे. पुन्हा वाटल्यास तुम्ही थोडं मिक्स करू शकता. आणि यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊ. छान आंबटपणा यायसाठी अर्ध लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. मस्तपैकी झणझणीत आता आपला कच्चा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला आमच्या शेतातला कच्च्या चिवड्याचा बेत कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमचं शेतसुद्धा कसं वाटलं ते पण नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.